खरी शिवसेना कोणाची हे ठरवण्याचा अधिकार मलाच आहे असं आज राहुल नार्वेकर म्हणाले. शिवसेनेची ही घटनाच आहे, सांगत आहे की त्या कशी पदरचना आहे त्यानुसारच खरी शिवसेना कोणाची आहे याचा निर्णय घेतला आहे. एकवीस जून दोन हजार बावीसला शिवसेनेत दोन गट पडले. सगळ्या पुरावे साक्षी यांचा विचार करता मी शिंदे गटाची शिवसेना हीच खरी शिवसेना आहे ही मान्यता देतो असं राहुल नार्वेकर यांनी म्हटलं आहे. सुभाष देसाई विरुद्ध राज्यपाल व प्रकरणाचं वाचन आधी राहुल नार्वेकर यांनी केले आहे. दोन्ही गटांनी वेगवेगळ्या घटना दिल्या आहेत, त्यामुळे मी निवडणूक आयोगाने दिलेली घटना विचारात घेतली आहे असंही राहुल नार्वेकर यांनी म्हटलं आहे. दोन्ही गटांमध्ये पक्षप्रमुख कोण यावरून गोंधळ असल्याचे दिसलं. उद्धव ठाकरेंनी जी शिवसेना घटना दिली त्यावर कुठलीही तारीख नाही असेही राहुल नार्वेकर म्हणाले. शिवसेनेची एकोणीसशे नव्याण्णवची घटना मी मान्य करतो असेही राहुल नार्वेकर म्हणाले. तसंच उद्धव ठाकरे हे उलट तपासणीसाठी आले नाहीत, त्यामुळे त्यांचं प्रतिज्ञापत्र विचारात घेतलेलं नाही असंही ते म्हणाले. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी खरी शिवसेना कोणाची यावर आधी निर्णय दिला, त्यानंतर त्यांनी आपण अपात्रतेवर निर्णय देणार असं म्हटलं होतं. शिवसेनेची घटना त्या दोन हजार अठरामध्ये जी दुरुस्ती करण्यात आली ती बाब चुकीची आहे असं राहुल नार्वेकर यांनी म्हटलं आहे. निवडणूक आयोगाने काय निकाल दिला ते देखील मी विचारात घेतलं असंही राहुल नार्वेकर यांनी म्हटलं आहे. तसंच विधिमंडळातील बहुमत काय आहे ते देखील लक्षात घेण्यात आलं. त्यानंतर या सगळ्यांसाठी योगेश कदम यांची साक्ष महत्त्वाची ठरली. या सगळ्या निकषांवर खरी शिवसेना कोणाची निर्णय घेतल्याचं राहुल नार्वेकर यांनी म्हटलं आहे. आपल्या निकालाचं वाचन सुरू करण्याआधी राहुल नार्वेकर यांनी सर्वोच्च न्यायालयाचे आभार मानले आहेत. निकाल हा बाराशे पानी आहे, त्यातले ठळक मुद्दे त्यांनी आज वाचून दाखवते. तसंच त्यांनी शिंदे गट आणि ठाकरे गटाच्या वकिलांचे आभार मानले. पक्षप्रमुख एकटेच निर्णय घेऊ शकत नाहीत, राष्ट्रीय कार्यकारिणीकरिता निर्णय अंतिम असतो असंही राहुल नार्वेकर यांनी म्हटलं आहे. दोन हजार अठराची पदरचना ही शिवसेनेच्या घटनेप्रमाणे नव्हती. पक्षप्रमुखांचा निर्णय हा अंतिम असल्याचा दावाही राहुल नार्वेकर यांनी फेटाळला. तसंच कुणालाही पदावरून काढण्याचा किंवा पक्षातून हकालपट्टी करण्याचा अधिकार पक्षप्रमुखांना नाही, त्यामुळे एकनाथ शिंदे यांची हकालपट्टी मान्य करता येत नाही. उद्धव ठाकरेंचा निर्णय मान्य करायचा झाला तर पक्षातल्या कुणालाच त्यांच्या विरोधात बोलता येणार नाही. पक्षप्रमुखाला सगळे अधिकार देणं हे लोकशाहीसाठी घातक आहे असेही राहुल नार्वेकर यांनी म्हटलं आहे. उद्धव ठाकरे यांनी दिलेली घटना ग्राह्य धरता येणार नाही. निवडणूक आयोगाने दिलेली घटनेची प्रत वैध आहे. दोन हजार तेवीसमध्ये निवडणूक आयोगाकडून शिवसेनेच्या घटनेची प्रत मिळाली. दोन हजार अठरा साली घटनेत केलेले बदल वैध धरता येणार नाहीत असं म्हणत विधानसभा अध्यक्षांनी महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलं.